4 दिवसांपूर्वी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तीन नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर या नेत्यांसमवेत अमित शहा यांनी फोटो सेशन केले. ते फोटो सोशल मीडियातून व्हायरल झालेत. बैठकीत नेमका कोणता निर्णय झाला, मुख्यमंत्री कोण होणार याचा तपशील कोणीच सांगितला नाही, पण या फोटोने सर्व काही सांगितले. फोटोतील फडणवीस यांच्या चेहऱ्यावरील भाव आणि एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावरील भाव काय निर्णय झाला असेल हे स्पष्टपणाने सांगत होते. बैठक आटोपून तिन्ही नेते मुंबईत परतले आणि लगेचच एकनाथ शिंदे आपल्या मूळ गावी एकांतवासात निघून गेले. तिथे गेल्यावर त्यांना ताप भरला. इकडे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार हे गृहीत धरूनच शपथविधीच्या तयारीला लागले. पण शिंदे गावाहून परतले तरी अद्याप मुख्यमंत्री पद आणि मंत्रिमंडळाचं घोडं अडलेलंच आहे. शिंदेच्या मनात नेमकी काय चाललंय आणि खरंच फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार का, हे आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. जवळपास 30 एक वर्षांनी 200हून अधिक जागांचं बळ घेऊन महायुती सत्तेत आली. भाजपला 2019च्या तुलनेत 27 जागा जास्त मिळाल्यात. महायुतीत भाजपच मोठा पक्ष राहिला, त्यामुळे स्वाभाविकपणे मुख्यमंत्री हा भाजपचाच होणार हे स्पष्ट आहे. आता मुख्यमंत्री होईल असा भाजपमध्ये सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांच्या जवळपास पोहोचणारा राज्यात दुसरा कोणताही नेता नाहीये. त्यामुळे भाजपकडून फडणवीस यांचं नाव जाहीर होणं अपेक्षित आहे. PTI या वृत्तसंस्थेने रविवारी रात्री उशिरा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार असे वृत्त जाहीर केले, पण भाजपच्या कोणत्याही वरिष्ठ नेत्याने अद्यापही तशी घोषणा केलेली नाहीये. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून आज बरोबर 10 दिवस झाले, पण अजूनही मुख्यमंत्री कोण हे निश्चित झालेलं नाहीये. 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदी राहिल्यावर आता डिमोशनमध्ये उपमुख्यमंत्री पदावर येण्याची एकनाथ शिंदेची तयारी दिसत नाहीये. त्यांच्या पक्षातून उपमुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे, पण याला शिवसेनेतीलच नेते तयार नाहीयेत. आपल्या पक्षावरही घराणेशाहीचा शिक्का बसेल असे शिंदेच्या सेनेतील नेत्यांचं म्हणणं आहे. शिवाय शिंदे उपमुख्यमंत्री होणार नसतील तर आपल्याला संधी मिळेल या आशेवर शिंदेच्या सेनेतील काही नेते बसलेत. हा झाला शिवसेनेचा अंतर्गत प्रश्न. शिंदे यांनी स्वतः काल पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री भाजपचाच होईल हे पुन्हा एकदा स्पष्ट केलंय आणि त्यानंतर रात्री उशिरा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार ही बातमी PTI या वृत्तसंस्थेने जाहीर केली. आता या बातमीला 12 तास उलटून गेले आहेत, पण अजूनपर्यंतही भाजपच्या एकाही वरिष्ठ नेत्याने मुख्यमंत्री कोण होणार हे जाहीर केलेलं नाहीये. त्यामुळे भाजपच्या नेत्यांच्या मनात नेमकी काय चाललंय हाही प्रश्न आता उपस्थित होताना दिसतोय. येणाऱ्या 4-6 महिन्यात मुंबईसह राज्यातील महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकात सत्ता मिळवण्याचेही भाजप आणि महायुतीचे ध्येय आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्याचा नक्कीच फायदा झालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जाताना भाजप नेतृत्व याही गोष्टींचा विचार नक्कीच करत असेल. शिंदेंना उपमुख्यमंत्री पदापेक्षा गृह आणि नगर विकास खात्यात जास्त रस आहे. त्यांना ही दोन्ही खाती आपल्याकडेच हवी आहेत. पण देवेंद्र फडणवीस ही दोन्ही खाती सोडायला तयार नाहीयेत. महायुतीच्या मंत्रिमंडळाचं घोडं अडलंय हे इथेच. येत्या काही वर्षात मुंबई आणि परिसरात जवळपास 3 लाख कोटी रुपयांचा विकास प्रकल्प राबवले जाणार आहेत. शिंदेंच्या पक्षाचा मोठा प्रभाव मुंबई महानगर, कोकण या भागात होणार आहे. त्यामुळे त्यांना नगर विकास खाते आपल्याकडे हवे. तर भाजपला येत्या काळात मुंबईवर आपले वर्चस्व राखायचंय, त्यासाठी नगर विकास खाते त्यांना आपल्याकडेच राखायचंय. मावळत्या सरकारमध्ये गृह खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं, तर 2014च्या सरकारमध्येही मुख्यमंत्री पदाबरोबर फडणवीस गृहमंत्रीही होते. त्यांना गृह खात्यात विशेष रस आहे, त्यामुळे हे गृह खातं सोडायला ते तयार नाहीयेत. या साऱ्या गोंधळात मुख्यमंत्री कोण आणि मंत्रिमंडळाचं घोडं अडलंय. आता भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शिंदेच्या सेनेची आज बैठक होणार आहे. त्यात कोणती खाती कोणाला दिली जाणार हे ठरण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुख्यमंत्री पदाच्या नावावरही आज किंवा उद्या शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.